CHANDUR RAILWAY तालुक्यातील बग्गी येथील गरजू महिलांसाठी स्त्रीरोग तपासणी व औषध वाटप शिबिराचे आयोजन श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त एकोणवीस फेब्रुवारी रोजी घेण्यात आले होते. सदर शिबिराचे आयोजन ढोले हॉस्पिटल चांदूर रेल्वे अंतर्गत डॉक्टर क्रांतिसागर ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले. या शिबिरामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर अनुया क्रांतिसागर ढोले यांनी स्त्रियांच्या विविध आजारावर गरजू महिला रुग्णांची तपासणी केली व त्यानंतर मोफत औषध वाटप करण्यात आले. सकाळी बारा ते पाच वाजेपर्यंत चाललेल्या या शिबिरात बग्गी या परिसरातील दोनशेच्या वर गरजू महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला व त्यांनी या शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरासाठी बग्गी येथील सरपंचा विजया चव्हाडे, विठ्ठल गुल्हाणे, देविदास शेंबे, आशा चौकडे, धरमदास वरघट, देवराव स्वरंगे तसेच प्रकाश चव्हाडे यांनी या शिबिराकरिता आपल्या संचालनातून ढोले हॉस्पिटलच्या समाजोपयोगी आयोजनाबद्दल गावकरी या नात्याने आभार मानले. शिबिराच्या यशस्वीतेकरिता विशाखा हटवार, प्रदीप चौधरी, पुष्पा खेरकर, निशा नाईक, सतीश उपरीकर यांनी अथक परिश्रम घेतले. Vidarbha news bureau, Chandur railway.